कॅरेट 300 होती, 100 एक वाहून गेले कॅरेट. कोकोपीट एक 200-250 पोतं होतं, ते वाहून गेले सगळं. बियाणं भरायची मशीन होती, फुल सेन्सर होतं, टोटल पाणी गेलं त्याच्यात. टोटल लॉस आहे. 8 लाखाची मशीन आहे ती. आणि मागे एक 2.5-3 लाखाची रोपं होती, खरबूज, टोमॅटो, टोटल वाहून गेले सगळं. नर्सरीचा लॉस सगळा, नेट वगैरे फाटून पॉली हाऊसमध्ये बी पाणी गेले बघ.
ह्याला आता काय तुम्हाला इन्शुरन्स वगैरे तसं काय नसतं ना?
नाही, इन्शुरन्स आता सध्या नाही ह्याचा.
नाही ना काहीच.
टोटल आता आपले स्वखर्चानेच होणार.
किती वर्ष झाली ते नर्सरी चालू करून आता?
8 वर्ष झाल्यात पूर्ण नर्सरी चालू करून.
8 वर्ष. 8 वर्ष तुमचं समजा हे सगळं उभा करण्यात गेलेले आहेत 8 वर्ष.
उभा करण्यात गेले.
असं कधी प्रसंगच आला नसेल पुराचा?
नाही, असा कधी प्रसंगच आला नाही.
हम्म, हम्म.
हे अचानक पाणी आल्यामुळं कुठलं काय उचलता पण आलं नाही. सगळी मशीन वगैरे पाण्यात गेली. दुकान नाही आपलं हार्डवेअरचं, टोटल दुकानात चिखल झाला, सगळं पाणी गेले, मटेरियल सगळं वाहून गेले.
हम्म, हम्म.
शिल्लक असं काहीच राहिलेलं नाही. टोटल नुकसान झाले. साईडला इकडे पोल वगैरे लोखंडी सगळे मोडून सगळं पडून गेले.
तुमचं आता शिक्षण काय?
मी BSc agri करतोय.
कुठून केलेलं आहे?
वाकी कॉलेज.
वाकी.
वाकी, जामखेड पाशी.
जामखेड वाकी.